मी मान दिलाय ना साहेब, मला सांगतील ना उद्या मी आता.
साथियो, जय मूलनिवासी.
हा
मी सध्या समाज कल्याण कोल्हापूर या ठिकाणी आलो होतो. गेली दोन तीन फेऱ्या या समाज कल्याणच्या विभागामध्ये मी मारलेल्या आहेत.
साहेबां साहेबांचं तू साहेबांनी जायचं, साहेबांनी जायचं, असं बोलायचं नाही, असं बोलायचं नाही.
मोबाईल मोबाईल काढ मोबाईल काढायचा नाही. मो मोबाईल मोबाईल काढायचा नाही.
तू साहेबांनी चालायचं, तू साहेबांनी जायचं, तू साहेबांनी चालायचं, तू साहेबांनी चालायचं.
मो मोबाईल तुम्ही मोबाईल तुम्ही काढून घ्यायचा नाही. मोबाईल काढायचा नाही. तुम्ही कसल्या धमक्या?
माझ्या इथून तुम्हाला धमकी काय करायलास तू? तू मला धमकी काय द्यायला लागलायस? तू दणका शब्द वापरलास का नाही सांगतो?
तुम्ही मोबाईल काढायचा नाही. कसल्या मिळणार समाज कल्याणला होणार.
तू दणका शब्द वापरलास का नाही? तसं नाही, तू दणका शब्द वापरला. चल तिकडे साहेबांकडे चला की मग.
हां, चला की मग.
असं नाही करायचं.
ते असं मोबाईल काढून घ्यायचा नाही.
तू मला दणका शब्द वापरलाय, मी मी घेणार मग मोबाईल बंद कर पहिला, पहिला मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर पहिला, पहिला मोबाईल बंद कर, पहिला मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर पहिला.
मोबाईल तुम्ही काढायचा नाही. अहो, मोबाईल मोबाईल माझ्या बघा, हे बघा, हे बघा, अंगावर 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 कशाला? अहो, मोबाईल बंद म्हणजे तुम्ही अंगावर कशाला आलाय?
तू शूटिंग का केलाय? तू शूटिंग का केलाय सांग मला.
अहो, शूटिंग म्हणजे अहो, शूटिंग म्हणजे तुम्ही अंगावर काय आला माझ्या?
तू शूटिंग का केलाय? तू मला दणका शब्द वापरलास, तू दणका शब्द वापरलास, तू मला शूटिंग घेणार कोण विचारलंस का मला?
मला तुम्ही मला काय ढकलायला आहे? तुम्ही मला काय ढकलायला आहे मला सांगा.
तू बंद कर पहिला, तू बंद कर.
अहो, शूटिंग घेणार म्हणजे कोण? हे अहो, हे कार्यालय आहे, लोकांसाठी आहे हे.
तुला साहेबांनी काय बोलले? साहेबांनी काय सांगितलं?
अहो, दिला ना मी पत्र तुम्हाला, मग तुम्ही मला काय ढकलायला आहे?
मग मी तुला पोहोच जाऊन सांगितलं नाही. तू शूटिंग का केलाय? तू शूटिंग का केलायस?
शूटिंग करणार ना का?
का करणार आहे?
अहो, आमचं समाज कल्याण आहे, दादागिरी नाही.
नाही विषय धक्का नाही इथं.
इथं कोण कुणी कोण मालक नाही, लक्षात घ्या.
तुला रिस्पेक्ट दिला ना, आवाज हळू करायचा नाही.
तुम्ही उगाच अंगावर आमच्या यायचं नाही. तुम्ही मला थांबा थांबा, ही ढकलायलात का मला?
तुला माझा तू शूटिंग का केलाय?
नाही नाही नाही, तुम्ही मला तुम्ही ढकलायला का? माझा मोबाईल तुम्ही काढून काय घेतल्याचा? ही ऐका ऐका, दोन मिनिटं ऐका.
पहिला शूटिंग बंद कर. अजूनही सांगालोय, शूटिंग बंद कर.
ए ऐका, अहो हे बघा हे बघा हे बघा,
तू शूटिंग बंद करायचं, शूटिंग बंद करायचं. अजूनही सांगतोय, शूटिंग बंद कर पहिला, पहिला शूटिंग बंद कर.
शूटिंग म्हणजे तुम्ही नाही नाही नाही, शूटिंग म्हणजे तुम्ही का तुम्ही का अंगावर का मारायला असं मला?
शूटिंग बंद करायचं नाही मी तुझं शूटिंग घेणार. चाललंय. मग तू का मला दणका शब्द वापरलास?
कसला दणका?
तू दणका शब्द वापरलास.
समाज समाज कल्याणला दणका होणारच ना, समाज कल्याणला दणका मिळणारच.
नाही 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 नाही.
समाज कल्याणला दणका माझ्या अंगावर ते.
माझ्यासाठी बंद कर. इथं बस, इथं बस, इथं बस, बस बस बस, माझ्यासाठी बस, माझ्यासारखी बस.
अहो थांबा, अहो.